देशाचे लाडके पंतप्रधान यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त आज परभणी शहर, महानगर व युवा मोर्चा यांच्या संयुक्त विद्यमानं आज इथं मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन केलं होतं. मागच्या चार दिवसापासून चांगली तयारी आपण इथं करून घेतली होती आणि त्याचा परिणाम जर आज तुम्ही बघितला असेल तर सकाळी सहा वाजल्यापासून तर आता नऊ वाजेपर्यंत उत्स्फूर्त असा प्रतिसाद या स्पर्धेला भेटलेला आहे. विक्रमी अशी नोंदणी परभणी महानगरमध्ये झालेली होती. जवळपास तीन वेगवेगळ्या गटामध्ये साडेतीन हजार अ, पुरुष, महिला आणि विद्यार्थी यांनी सहभाग घेतला. आज अ, एक संदेश नशामुक्त भारत हा घेऊन आम्ही पुढे आलेलो होतो. ह्या संदेशाला प्रतिसाद देत परभणी शहरातील विविध भागातील सगळे विद्यार्थी, तरुणी, अ, मुले, मुली यांनी स- उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि न भूतो न भविष्यती असा अ, सहभाग या परभणी शहरामध्ये मॅरेथॉनच्या माध्यमातून झालेला आहे. या स्पर्धेच्या माध्यमातून आम्ही अ, तिन्ही गटांमध्ये वेगवेगळ्या प्र- पद्धतीचे रोख पारितोषिक देऊन आज त्यांचा सन्मान केला आणि भविष्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये आम्ही अ, हे अ, नशामुक्त संदेश आम्ही पूर्ण राज्यामध्ये देण्यासाठी राज्यस्तरीय मॅरेथॉन स्पर्धा इथं परभणी शहरामध्ये आयोजन करण्याचा मानस आम्ही या ठिकाणी केलेला आहे.
सामाजिक सलोखा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.